पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपी अरबाज उर्फ बबन इक्बाल शेख हा वर्षभरानंतर जेलमधून बाहेर आला तेव्हा त्याने एका मुलीची छेड काढली होती आणि त्या मुलीच्या भावाला जेव्हा हे समजलं, पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कुख्यात Gund शरद मोहोळ याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. हे प्रकरण ताजं असतानाच आता आणखी एका भाईची हत्या झाल्याचं उघड झालंय. एका सराईत गुन्हेगाराचा खून करण्यात आला. अरबाज उर्फ बबन इक्बाल शेख असं खून झालेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. या प्रकरणी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. अरबाज विरोधात अनेक गुन्हे होते. खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, मारहाण, विनयभंग असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे समर्थ आणि खडक पोलीस ठाण्यात दाखल आहेत. त्याच्या विरुद्ध झोपडपट्टी दादा प्रतिबंध MPDA कायद्यान्वये कारवाई केली होती. अनेकदा जेलमधून बाहेर आल्यावर अरबाज शेखने स्थानिकांना त्रास दिला होता. नुकताच तो वर्षभरानंतर जेलमधून बाहेर आला तेव्हा त्याने एका मुलीची छेड काढली होती. त्याच रागातून तरुणीच्या भावाने अरबाज शेखची हत्या केली. त्याने त्याच्या दोन मित्रांना सोबत घेऊन अरबाजला संपवलं. आरोपींनी त्याला शनिवारी मध्यरात्री ताबूत स्ट्रीट परिसरात बोलावून घेतलं. त्यांच्यात वाद झाल्यानंतर त्यांनी अरबाजवर शस्त्राने वार करून त्याला संपवलं. त्यात गंभीर जखमी झाल्यामुळे अरबाजचा मृत्यू झाला. बहिणीची छेड काढल्याच्या कारणावरून एका तरुणानेच Gund अरबाज याला संपवलं. या प्रकरणी लष्कर पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. अरबाज शेख हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात एकूण 25 गुन्हे दाखल आहेत.